नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांकरिता एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. अंगणवाडी मुख्य सेविका भरती 2025 यामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका पदाकरिता असेल, महिला बाल विकास अधिकारी आहे, ग्रुप बी ग्रुप सीचं, त्यानंतर मदतनीस आहे, अंगणवाडी सेविका, या संपूर्ण पदासंदर्भात जाहिरात नेमकी कधी येणार आहे, सरळ सेवेची असेल किंवा अंतर्गतची असेल, सुपरवायझरची, त्या संदर्भात माहिती या ठिकाणी तुम्हाला दिली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अंगणवाडी भरतीकरिता सरळ सेवा प्लस अंतर्गत बॅच स्टार्ट झालेली आहे. या बॅच वरती सध्या 15 एप्रिल पर्यंत ऑफर आहे. 1500 रुपयामध्ये तुम्हाला 6 मंथ व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. तर यामध्ये ICDS विषयासहित सर्व विषय शिकवले जाणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला तुमच्या टाइमनुसार कितीही वेळा पाहता येणार आहेत. टेस्ट सिरीज पण दिली जाणार आहे. फ्रीमध्ये ई बुक, नोट्स, व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे आणि लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तर याकरिता आपल्याला 8329588625 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि जी अपडेट आलेली आहे, आपला जास्त वेळ न घेता महिला बाल विकास विभागाअंतर्गत बालविकासच्या रिक्त पदामुळे जे कुपोषणाचं प्रमाण आहे महाराष्ट्रामधील बालक असेल किंवा महिलांचं, त्या प्रमाणामध्ये वाढ होत आहे. राज्यात 1,82,843 कुपोषित बालके आढळलेली आहेत. जो सर्वे झालेला आहे, सर्वाधिक कुपोषणाचं प्रमाण विदर्भामधील मेळघाटमध्ये आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत 20,414 पदे रिक्त आहेत. महिला व बालविकास मंत्री विद्यमान ज्या आहेत कॅबिनेट मंत्री आदितीताई तटकरे यांच्या मार्फत ही माहिती आपल्याला मिळालेली आहे. यामध्ये बघू शकता आपण, राज्यात कुपोषण मुक्तीसाठी शासकीय आणि प्रशासकीय पातळीवरती विविध उपाययोजना केल्या जात आहेत, जनजागृती केली जात आहे. प्रयत्न होत असतानाही कुपोषण काही केल्या कमी होत नाहीये. राज्यात फेब्रुवारी 2025 अखेर 1,82,443 कुपोषित बालके असल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. याचे मूळ कारण काय आहे तर महिला व बाल विकास विभागामधील रिक्त पदे, मनुष्यबळाच्या अभावी या पदाच्या रिक्त पदामुळे योजना राबवणे कठीण असल्याचं लक्षात आलेलं आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यात तब्बल 20,414 पदे रिक्त आहेत. यामध्ये प्रामुख्याने अंगणवाडी सेविका असतील, भरतीच न झाल्याने रिक्त पदे वाढ हातभार लागत आहे. अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचा महत्वाचा कणा आहे. त्यांच्या इतक्या मोठ्या प्रमाणावर पद रिक्त असतील तर कुपोषण कमी करण्याचा प्रयत्न राबवण्याचा सरकार प्रामाणिक प्रयत्न करीत आहे का, हा मोठा प्रश्न सर्वांसमोर उभा टाकलेला आहे. असा एक प्रश्न उपस्थित होतो. तसेच एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत पुढे अंगणवाडीच्या माध्यमातून 6 महिने ते 3 वर्षादरम्यानची बालके, 3 ते 6 वर्षादरम्यानची मुलं असतील, गर्भवती महिला असतील, स्तनदा माता आहेत, किशोरवयीन मुलींना सेवा पुरवण्यास मनुष्यबळ अपुरे पडत आहे. त्यात पूरक पोषण आहार, लसीकरण आहे, आरोग्य तपासणी, संदर्भ सेवा आहे, आरोग्य व पोषण शिक्षण, पूरक प्राथमिक शिक्षण या सेवा दिल्या जातात. राज्यात अंगणवाडी केंद्र व तालुका स्तरापर्यंत ही योजना राबवण्यासाठी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी सुपरवायझर दिलेला आहे, ज्याला आपण पर्यवेक्षिका किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी यांचा प्रामुख्याने समावेश असतो. ओके, पुढे दिलेला आहे अंगणवाडी सेविका व महिन्याच्या विशिष्ट तारखेला विभागात आपल्या विभागात जाऊन गरोदर माता, स्तनदा माता असतील, नवजात बालके असतील, कुपोषित बालके यांची माहिती घेतात, जी माहिती गट, तालुका, जिल्हा स्तरावरती पोहोचवण्याचं काम यांच्या माध्यमातून केलं जातं. पुढे दिलेलं आहे बालकांसाठी व मातांसाठी उपाययोजना केल्या जातात. राज्यातील 205 अंगणवाड्या ठप्प झालेल्या आहेत. मनुष्यबळाअभावी सेविका नसल्या कारणामुळे केंद्रामध्ये कामकाज बंद पडलेले आहे. वस्त्या व दुरावस्थेतील भागातील भरती प्रक्रियेलाही उमेदवार मिळत नाहीयेत, त्यामुळे पदरिक्त आहेत. केंद्र शासनाच्या एकात्मिक बालविकास सेवा योजना जी 1975 मध्ये सुरू झालेली आहे, सेवा योजनेत अंगणवाडी सेविकांची भरती रखडल्यामुळे कुपोषण मुक्तीसाठी प्रयत्न अडथळा निर्माण होत आहे. त्याचप्रमाणे बालविकास अधिकारी, पर्यवेक्षिका असतील, अंतर्गत आणि सरळ सेवा अंगणवाडी मुख्य सेविका यांची पदं असतील, अंगणवाडी सेविका आहे, मदतनीस यांची भरती बरेच वर्षापासून रखडलेली आहे. त्यांचे पडसाद गाव पातळीवर उमटत आहे. यामुळे लहान मुलांचे आरोग्य असेल, पोषण असेल, विकास यामध्ये अडथळा निर्माण होत आहे. सध्या मंजूर पदापैकी 2,55,032 पदापैकी 2,34,638 पदे कार्यरत असून 20,414 पदे रिक्त आहेत. राज्यात कुपोषण मुक्तीकडे वाटचाल सुरू असल्याचं शासन बऱ्याच वेळा आपल्याला सांगत असतं, तरी फेब्रुवारीमध्ये 1,82,443 कुपोषित बालके असल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. तर या ठिकाणी बालविकास अधिकारी 443 पदे मंजूर आहेत, यापैकी रिक्त पदे 32. त्यानंतर पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सरळ सेवा आणि अंतर्गत दोन्ही पदाचा समावेश आहे. 34,688 पदे मंजूर आहेत, त्यापैकी 3,988 पदे रिक्त आहेत. अंगणवाडी सेविका 1,06,639 पैकी 9,338 पदे रिक्त आहेत. परत अंगणवाडी मदतनीस 1,09,240 पैकी 7,047 पदे रिक्त आहेत. असे एकूण 22,414 पदे विविध पदाचे ग्रुप सी असेल किंवा ग्रुप डी चे रिक्त आहेत. याकरिता शासन स्तरावरती कार्यवाही चालू आहे असं विद्यमान कॅबिनेट मंत्री, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. तर तुमची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होण्याकरिता शासन स्तरावरती प्रयत्न चालू आहेत. तर याकरिता आपल्याला अंगणवाडी मुख्य सेविकाकरिता सरळ सेवा असेल किंवा अंतर्गतची, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सरळ सेवा 128 पदे भरली जाणार आहेत, प्लस अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गतची 272 पदाकरिता येणाऱ्या काही दिवसामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याकरिता आपल्याला आतापासूनच अभ्यासाला लागायचं आहे, कारण तर या परीक्षेमध्ये निगेटिव्ह सिस्टीम लागू करण्यात आलेली आहे. सिलेबस दोन्ही परीक्षेचा वेगळा आहे बऱ्यापैकी. ओके, तर आपल्याला कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त आउटपुट मिळवायचं असेल तर एक योग्य तुम्हाला मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. याकरिता अकॅडमीमध्ये ICDS विषयासहित सरळ सेवा आणि अंतर्गतची बॅच स्टार्ट झालेली आहे. याकरिता आपल्याला 8329588625 या नंबरवरती कॉल करायचा आहे. तसेच जे ऑफर आहे 15 एप्रिल पर्यंत 1500 रुपयामध्ये 6 मंथ व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. तर या ऑफरचा पण तुम्हाला लाभ घ्यायचा आहे. ओके, तसेच आपल्याला जी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, जाहिरात येणारच आहे येणाऱ्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.